आम्ही कला आणि नाटक यावरनं स्फूर्ती घेऊन काही कपडे आणि वस्तू असा ब्रँड तयार केलाय. मी आमच्या घरात मीच स्वयंपाक करतो. आमच्या घरात असे कुठल्याही पद्धतीचे नियम नाही आहेत. ज्याला जे काम आवडतं ते आम्ही करतो.
अमेय वाघ, अ, कारण माझं आणि अमेयचं म्हणजे मा- या- या माझ्या सगळ्या या हयातीत जेवढी भांडणं कोणाशी झाली नाही तेवढी अमेयशी झाली आहेत. आम्ही खूप भांडतो एकमेकांशी, आम्ही एकमेकांच्या कुरघोड्या करतो, आम्ही अ, टिंगल करतो.
फक्त मुलांनीच तिखट असू नये, मुलींनी पण तिखट असावं अशा अशा विचारांचा मी आहे. त्यामुळे स्वानंदी, तू तिखट आहेस आणि छान आहे, असेच राहा.
सुशीला सुजितच्या वतीने आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने स्नेहभोजनाचा मस्त कार्यक्रम इथे आयोजन करण्यात आला करण्यात आलेला आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत एक गोड जोडी आहे सखी आणि सुराची. सगळ्यात आधी कसे आहात?
मस्त हो, thank you.
तू कसं?
मी पण मस्त आहे. कशी आहेस तू?
मस्त मस्त. सो सुशीला सुजित ट्रेलर आलेला आहे, गाणं पण खूप अफाट सुंदर आहे, काय सांगाल त्याबद्दल?
खूप उत्सुकता आहे, कारण टीझरमध्ये काही अ, म्हणजे त्यांनी खूपच उत्तम पद्धतीने आम्हाला टीज केलं आहे. काही क- फार अ, प्रकर्षाने कळत नाही आणि उत्सुकता खूप वाढती आहे. आणि त्यात अ, स्वप्नील जोशी, सोनाली कुलकर्णी दोघंही अगदी तगडे अभिनेते आहेत, त्यामुळे त्यांना एकत्र बघण्यात अ, खूप मजा येणार आहे.
सुव्रत, तू काय?
मी यासाठी उत्सुक आहे की चित्रपट बघून असं वाटतंय की यात विनोद पण खूप असणार आहे आणि सिच्युएशनल कॉमेडी ज्याला आपण म्हणतो तसं असणार आहे. आणि सोनालीताईचे खूप भारी भारी कामं मी बघत मोठा झालो आहे. स्वप्नील दादाची विनोदी कामं बघायला मिळाले, त्यामुळे तो तर भारीच करणार, पण सोनालीताईचं हे विनोदी काम आणि ती खऱ्या आयुष्यात मी तिला ओळखत असल्यामुळे तिचं विनोदबुद्धी किती चांगली आहे हे मला माहिती आहे. त्यामुळे ती खूप धमाल उडवणार आहे हे मला माहिती आहे, म्हणून मला खूप उत्सुकता आहे.
ओके. सो आता गुढीपाडवा येतोय सण, तर तुमचं काय स्पेशल असणार आहे?
आम्ही एक अ, नवीन नाटक करतोय सध्या, वरवरचे वधूवर नावाचं. सो त्याचे प्रयोग आणि त्याचा अ, त्या त्या प्रयोगांना येणारी मजा हीच आमची मजा आहे यावर्षीच्या गुढीपाडव्याची. आणि अ, पा पाडव्याला येणाऱ्या प्रेक्षकांबरोबर गुढीपाडवा साजरा करायला मिळणार आहे, हे हेच आमच्यासाठी भाग्य आहे.
आणि गुढीपाडवा हे नूतन वर्ष असतं, ते सुरुवात मंगलमयी करावी असं म्हणतात. तर आम्ही मी आणि सखी मिळून जशी आम्ही आमची निर्मिती संस्था काढली तसंच आम्ही कला आणि नाटक यावरनं स्फूर्ती घेऊन काही कपडे आणि वस्तू असा ब्रँड तयार केला आहे. तर त्या ब्रँडचा लॉन्च आम्ही त्याच आसपास करतो, अगदी गुढीपाडव्याच्या दिवशी नाही, कारण त्यातले काही तांत्रिक मुद्दे आहेत, पण त्याच्याच आसपास या नूतन वर्षात आम्ही मराठी नूतन वर्षात हा नवीन ब्रँड तुमच्यासाठी घेऊन येतोय. मराठी अगदी त्याची झलक द्यायची तर नाटकी हा शब्द आपण मराठीत म्हणतो, तर त्याच्याशी निगडीत काहीतरी ते असणार आहे, एवढंच मी आता सांगतो. <laughs>
सो गुढीपाडवा सणानिमित्त काही असं खास आठवण आहे का? शोभायात्रेला गेलायत, काहीतरी वेगळं काही घडलं किंवा वेगळी कलाकृती केली किंवा कोणाचं काही पाहिलंय?
<laughs> ॲक्च्युली गुढीपाडव्याच्या निमित्ताने आई खूप अ, घरी अ, घरगुती आणि अ, असं मेजवानी करते आणि अ, तिच्या हातचा स्वयंपाक जेवायला खूपच मजा येते. त्यामुळे यावर्षी तसं असणार आहे. दरवर्षीची ती परंपराच आहे एका पद्धतीची. सो आम्ही गुढी उभारतो आणि मग आम्ही पोटभर जेवतो तिच्या हातचं. सो तीच एक खास, खूप खास आठवण.
तुला आवडतो सखीचा कोणता असा गोड पदार्थ आणि तुलाही असं काही कर करतो वगैरे का, असं काही आहे?
मी आमच्या घरात मीच स्वयंपाक करतो.
मी नाही करत.
आमच्या घरात असे कुठल्याही पद्धतीचे नियम नाही आहेत. ज्याला जे काम आवडतं ते आम्ही करतो. त्यामुळे सखीला जो गोड पदार्थ आवडतो तोच मी बनवीन असं मला वाटतं. पण गोड पदार्थ चांगले बनवणं ही माझी खासियत नाही. मी म्हटलं तसं ती माझ्या आईची आणि माझ्या सासूबाईंची खासियत आहे. सो सहसा आईच्या किंवा सासूबाईंच्या हातचं काहीतरी गोड खाणं आम्हाला दोघांनाही आवडतं.
या.
तुला कोणता आवडतो गोड पदार्थ बनवायला? केलायस का कधी, बनवलायस?
अ, मला बेकिंग खूप आवडतं, त्यामुळे अ, केक्स अ, किंवा कपकेक्स मी खूप अ, बनवले.
हं.
अ, तर मला ते आवडतात खूप.
ओके. सो गुढीपाडव्याला आपण वेगवेगळे गोड पदार्थ, तिखट, आंबट सगळेच बनवतो. तर असे मी एक नाव घेईल जसं गोड, तिखट, तर मग ते कोण कोणत्यातरी अभिनेत्याचं किंवा अभिनेत्रीचं नाव पटकन कोण आठवेल तर ते बोलायचं.
ओके.
हं? <laughs> गोड.
अ, सुव्रत. <chuckles> कारण तो आहे गोड.
कारण?
<laughs>
सखी आहे ती गोड, म्हणजे काय आता
हे अर्थात तुम्ही एकमेकांची नावं घेणार, पण ते सोडून कोण?
अ, स्वप्नील जोशी. तर अत्यंत गोड आणि अ, खूप प्रेमळ आहे. त्यामुळे तो सगळ्यांशी खूप छान अ, प्रेमाने बोलतो आणि वागतो. तर मला ते खूप आवडतं त्याच्याबद्दल.
असं वाटतं चिन्मयी मावशी, चिन्मयी सुमित जी आहे ती अतिशय गोड आहे आणि सखी आमच्या आमचे म्हणजे सखीच्या ती जवळची आहे आणि तिने मलाही जावई म्हणून एका अर्थाने जसं ॲक्सेप्ट केलं आहे आणि ती ज्या पद्धतीची माया लावते ती मला फार आनंद आणि उत्साह देणारी असते.
हो.
तिखट. मला ना किस्साही ऐकायचा आहे, काय घडलं असेल तिखट त्यांच्यासोबत कोण तर.
अ, अमेय वाघ. अ, कारण माझं आणि अमेयचं म्हणजे मा- या, या माझ्या सगळ्या या हयातीत जेवढी भांडणं कोणाशी झाली नाही तेवढी अमेयशी झाली आहेत. आम्ही खूप भांडतो एकमेकांशी, आम्ही एकमेकांच्या कुरघोड्या करतो, आम्ही अ, टिंगल करतो. पण तो माझा अ, खूप जवळचा मित्रसुद्धा आहे. अ, पण अ, जवळच्या मित्रांबरोबर तुम्ही असं वागू शकता, त्यामुळे तो तिखट आहे. हं.
मी म्हणेन स्वानंदी टिकेकर, पण तिचा जो ठसका आहे त्या तीच त्याची तिची कलाकार म्हणून स्ट्रेंथ आहे असं मला वाटतं. सो असं फक्त मुलांनीच तिखट असू नये, मुलींनी पण तिखट असावं अशा अशा विचारांचा मी आहे. त्यामुळे स्वानंदी तू तिखट आहेस आणि छान आहे, असेच राहा.
चुणचुणीत.
चुणचुणीत अ, चुणचुणीत I I don't know, म्हणजे मला
कोणी विनोदी अभिनेता समीर दादा, समीर चौधरी.
<laughs> ओके, येस, समीर दादा किंवा विराजस. अ, आमच्या नाटकाचा लेखक दिग्दर्शक आहे, आमचा मित्रही आहे आणि तो पण असाच आहे, चुणचुणीत आहे अगदी. <laughs>
येस, शिवराज वायचळ मला चुणचुणीत वाटतं, असं एक चुणचुणीत अभिनेता आणि दिग्दर्शक आहे.
ओके. सो शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, महाराष्ट्र टाइम्सच्या सगळ्या प्रेक्षकांना खूप अ, प्रेम आणि हे वर्ष तुमच्यासाठी खूप आनंदाचं आणि समाधानाचं जावं अशी इच्छा. आणि अ, ल तुम्ही आमचं नाटक बघितलं असेल आणि तुम्हाला आवडलं असेल तर पुन्हा या, तुमच्या घरच्यांना सांगा, मित्रमैत्रिणींना सांगा आणि पाहिलं नसेल तर नक्की या, आम्ही वाट बघतोय.